ठिकाणी उपस्थित असलेले सर्व या नगरपालिकेला उभ- उभे असलेले प्रभागातील सर्व उमेदवार आणि नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी उपस्थित अस प्रभागा अ, सर्व नगरातून उभे असलेले आमच्या भगिनी आदरणीय मनोरमाताई नीलमवार, माजी अध्यक्ष मोगलाजी शेट शिरशेटवारजी, माझे मित्र मोहसिन अली काजी साहेब, धोंडीबाजी मिस्त्री कांबळे साहेब आणि या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार मित्र हो, आमचे माजी सी ओ रामदास पाटील, आमचे निवृत्तीदादा आणि या ठिकाणी सर्व उपस्थित झाले शहरातील प्रमुख मित्र हो, आज हा जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे. याच्यात मला सगळ्यात एक सांगायची गोष्ट आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो, ते म्हणजे असं आहे की देगलूरमध्ये एकोणीसशे चौपन्नला नगरपालिका स्थापन झाली आणि चौपन्न सालीच देगलूरच्या नगरपालिकेने येथील हरिजनांसाठी म्हणून बारा एकर तेरा गुंठे जमीन संपादित केली होती आणि ती जमीन तेव्हापासून वाटप झालेली नाही. लेआउट प्लॅन त्याला झाला, पण अद्यापर्यंत त्या लोकांना मालकीपत्र मिळालेले नाही आणि ते मालकीपत्र मिळावं म्हणून सतत सातत्याने आम्ही प्रयत्न करत होतो. त्याच्या या जाहीरनाम्यामध्ये वचनपूर्तीच्या याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे की राहिलेल्या लोकांना आपण ते मालकी प्रमाणपत्र देऊ हे घोषित केलेलं आहे. आणि याच्यात विशेष म्हणजे चंपू भागामध्ये गट नंबर अठ्ठावीस आहे, त्या ठिकाणी तीन एकर तेहतीस गुंठे जमीन होती, ती शाळा आणि प्रायमरीसाठी आरक्षित होती. त्या आरक्षित जागेवर पालिकेतर्फे व्यापारी संकुल उभारण्यात आलेलं आहे. ते व्यापारी संकुलात जे काही संकुल तयार होणार आहेत ते सर्वचे सर्व हरिजन कॉलनी जागा असल्यामुळे ते सर्वचे सर्व संकुल हरिजनांना म्हणजेच बौद्धांना देण्याचं वचननामा या वचनपत्रामध्ये दिलेलं आहे. ही आनंदाची गोष्ट आहे. आणि याशिवाय बाबासाहेबांचं जे सभागृह आहे नांदेड हायवे रोडवर, त्या ठ- ठिकाणी त्याचं नूतनीकरण करून नव्याने त्या ठिकाणी बांधण्याचे संकल्प या जाहीरनाम्यामध्ये व्यक्त करण्यात आलेला आहे. आणि प्रवेशद्वार नांदेड हैदराबाद रोडवर त्या ठिकाणी उभारण्याचं या ठिकाणी निर्णय याच्यात दर्शवलेला आहे. या सगळ्या बाबी निश्चितच सुखावह आहेत. आणि आमच्या समाजाचे जे लोकांची नाराजी होती की आम्हाला मालकीपत्र मिळाले नाही, म्हणजे त्यांना घरं बांधायला परमिशन नाही, लोन करता येत नाही, अशा अनेक अडचणी होत्या, त्या दूर करण्याच्या दृष्टीने याच्यामध्ये वचन दिलेलं आहे आणि हे निश्चितच स्वागतार्ह आहे. आणि म्हणून या प्रसंगी या वचननामा पूर्तता निमित्तानं सगळ्या शहरातल्या लोकांना मी अशी विनंती करतो की काँग्रेसचे जेवढे उमेदवार आहेत त्या सगळ्यांना आपण भरघोस अशा मताने निवडून द्या आणि काँग्रेस पक्षाला बळकट करा. आणि देशामध्ये जे जातीयवादी संघटना कार्यरत आहेत त्यांना मोठमत देण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र होणं जरुरीचं आहे. आणि त्यासाठी काँग्रेसचे काँग्रेसच्या उमेदवाराला, काँग्रेसच्या पक्षाला बलशाली करणं, मजबूत करणं हे तुमची आमची काळाची गरज आहे. एवढेच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.